तपास अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे, भरपूर काही जास्ती सांगता येत नाही, परंतु प्राथमिक मेडिकल एक्झामिनेशन जे त्यांची झालेली आहे त्याचे गळ्यावर काही लिगेचर मार्क आहे, त्यावरून लिगेचर मार्कवरून त्यांनी आत्महत्या करण्याची प्रयत्न केला होता अशा ते सांगतात. दोरी तुटल्यामुळे ते आणि तिथे लोक इमिजिएटली पोहोचल्यानंतर ते होऊ शकला नाही अशा प्रकारचे ते बातमी सांगतात. ही आत्ता व्हेरीफाय करण्यासाठी टीम तिथे जावा लागेल, ते आम्ही बघू, परंतु हे प्राथमिक मेडिकलमध्ये त्यांना लिगेचर मार्क त्याचे गळ्यावर दिसते.
So will you please give us brief in English?
Sorry?
Will you please brief us in English?
Okay. Not many people will be interested, ना?
We are.
Okay.
तो गणेश गव्हाणे म्हणून एक मुलगा आहे, त्यांनी बाईट दिलाय. तो म्हणतो की मी पहिल्यांदा आरोपीला पकडून दिलं. काय वस्तू?
मला एक्झॅक्टली नाव कोण पकडला त्याबद्दल सांगता येत नाही.
सिक्युरिटी ऑडिट आपण करतोय.
हो, मी सांगितले ना, केले ना ऑलरेडी सिक्युरिटी ऑडिट, म्हणजे व्हिजिट होऊन सगळे पॉईंट्स ठरलेले आहे, त्याचे अंमलबजावणी 1-2 दिवसात सुरू करण्यात येईल. वेगवेगळे मुद्दा त्यामध्ये आहे, त्याबद्दल प्राथमिक जे सर्वे झालेली आहे त्यामध्ये काय काय ॲक्शनेबल इश्यूज आहे ती लिस्ट आउट करण्यात आलेली आहे आणि त्याच्यावर संबंधित एजन्सीसोबत चर्चा करून हे करण्यात येईल. फॉर एक्झाम्पल, how to कसे एन्श्युअर करायचे की बसेसचे दरवाजा लॉक राहतील किंवा मागचे बाजूला जे काही बसेस कंडेम्ड सारखे काही बसेस आहेत त्यांना कसे हे करता येईल, बाहेरचे फुटपाथ्सवर जे अवैध अतिक्रमण आहे त्यांना डिसिप्लिन कसं करता येते, काही जे स्पॉट्स आहे जिथे CCTVचे कव्हरेज नाही आहे तिथे कसे वाढवता येईल, सेक्युरिटी रक्षकची जे त्यांचे आहे त्याचे डिप्लॉयमेंटची काय शेड्यूल असायला पाहिजे, असे वेगवेगळे इश्यूज पोलीस दलांकडून लिस्ट आउट करण्यात आलेली आहे. संबंधित डिपार्टमेंटसोबत कोऑर्डिनेट करून त्याच्यावर एक फॉर्मल ॲक्शन प्लॅन तयार करण्यात येईल आणि लवकरात लवकर ते सुरू करण्यात येईल. Last night the accused in the Swargate bus terminal rape incident was detained from Gunat village in Shirur Taluka. The crime branch, the Zone 2 and Swargate police station teams, coupled with the riot control platoons and recruits, indulged into an extensive search operation for the last 3 days, and with the